हॅलो एव्हरीवन, मी डॉक्टर सायली, फिजिओथेरपिस्ट. आज मी तुम्हाला काही सोपे कमरेचे व्यायाम शिकवणार आहे, ज्यामुळे तुमची कंबरदुखी तर कमी होईलच, पण त्याने तुमच्या स्नायूंची ताकद वाढवण्यास पण मदत होईल. चला तर आता आपण व्यायामाला सुरुवात करूया. आपल्याला व्यायामाची सुरुवात तळपायापासून करायची आहे. तळपाय पूर्ण वर आणि खाली ओढायचे आहेत. तळपाय वर ओढल्यावर तुमच्या पिंढऱ्यांना ताण बसेल. हा व्यायाम 10 वेळा रिपीट करायचा आहे. परत पूर्वस्थितीत यायचं आहे. पुढच्या व्यायामात तळपाय आपल्या दिशेने ओढून पाय सरळ वर ओढायचा आहे. पाय असाच 5 सेकंड होल्ड करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5. सावकाश पूर्वस्थितीत घ्यायचा आहे. हा व्यायाम सुद्धा आपल्याला 10 वेळा रिपीट करायचा आहे. या व्यायामामध्ये मांडीच्या पुढील व मागच्या बाजूस ताण जाणवेल. दोन्ही व्यायाम 10 वेळा करायचे आहेत. पुढच्या व्यायामात आपल्याला पाय गुडघ्यातून दुमडून घ्यायचे आहेत आणि कंबर सावकाश वर उचलायचे आहे. हा ताण ही आपल्याला 5 सेकंड होल्ड करून ठेवायचा आहे. त्यानंतर सावकाश कंबर खाली घ्यायची आहे. या व्यायामामध्ये कमरेच्या स्नायूंना ताण पडून तिथे ताकद वाढण्यास मदत होईल. हा व्यायाम 10 वेळा रिपीट करायचा आहे. या व्यायामात देखील आपल्याला पाय गुडघ्यातून दुमडून ठेवायचे आहेत आणि आपल्या पोटाचे स्नायू आपल्याला आत खालच्या बाजूला दाबायचे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पोटाच्या वर ताण जाणवेल. या व्यायामाने आपली कोर स्ट्रेंथ वाढण्यास मदत होईल. हा ताण पण 5 सेकंड होल्ड करून ठेवायचा आहे आणि सावकाश रिलॅक्स करून हा व्यायाम 10 वेळा रिपीट करायचा आहे. या व्यायामामध्ये आपल्याला एका अंगावर वळायचं आहे आणि वरचा पाय आपल्याला सावकाश सरळ वर उचलायचा आहे, मागे घ्यायचा आहे. 5 सेकंड होल्ड करून परत पुढे घ्यायचा आहे आणि परत खाली. या व्यायामामध्ये आपल्या मांडीच्या बाजूच्या स्नायूंची ताकद वाढण्यास मदत होईल आणि कमरेचे दुखणेही कमी होण्यास मदत होईल. हा व्यायाम आपल्याला 10 वेळा रिपीट करायचा आहे. या व्यायामामध्ये आपल्याला आपल्या पोटावर झोपायचं आहे. दोन्ही हात कमरेच्या बाजूस ठेवून आपल्याला फक्त डोकं आणि छाती वर उचलायचे आहे. या व्यायामामध्ये तुमच्या पाठीला ताण जाणवेल आणि पोश्चरही करेक्ट होण्यास मदत होईल. हा व्यायाम आपल्याला 10 वेळा रिपीट करायचा आहे. प्रत्येक व्यायाम आपल्याला सावकाश 5 सेकंड होल्ड करूनच करायचा आहे.
या व्यायामामध्ये आपल्याला दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत ठेवून सावकाश कंबर वर उचलायचे आहे. तुम्हाला कमरेच्या स्नायूंना ताण जाणवेल. हा ताण 5 सेकंड होल्ड करायचा आहे. सावकाश पूर्वस्थितीत यायचं आहे. यामध्ये पोटाच्या व कमरेच्या स्नायूंना ताण पडून त्याची ताकद वाढण्यास मदत होईल व शिरांचे दुखणे कमी होण्यास मदत होईल. हा व्यायाम आपल्याला 10 वेळा रिपीट करायचा आहे. पुढील व्यायामामध्ये आपल्याला पाय गुडघ्यातून वाकून मांडीतून वर उचलायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला मांडीच्या मागच्या बाजूस व कमरेला ताण जाणवेल. परत पाय पूर्वस्थितीत घ्यायचा आहे. परत सावकाश गुडघ्यातून दुमडून वर उचलायचा आहे. हा व्यायाम आपल्याला 10 वेळा रिपीट करायचा आहे. या व्यायामामध्ये आपल्याला भिंतीचा आधार घेऊन थांबायचा आहे. आपले पाय आपल्या खांद्याच्या रेषेत असले पाहिजेत. सावकाश आपल्याला गुडघ्यातून खाली जायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला मांडीच्या स्नायूंना ताण जाणवेल. हा ताण 5 सेकंड होल्ड करायचा आहे. सावकाश पूर्वस्थितीत यायचा आहे. हे सगळे व्यायाम तुम्हाला सावकाश न घाई करता करायचे आहेत, ज्यामध्ये तुम्हाला चांगला ताण जाणवून तिथली ताकद वाढायला मदत होईल. हा व्यायाम आपल्याला 10 वेळा रिपीट करायचा आहे. Thank you. हे कमरेचे सर्व एक्सरसाइज तुम्हाला रेग्युलरली दिवसातून 3 वेळा रिपीट करायचे आहेत, ज्यामुळे तुमची कंबरदुखी कमी होण्यास मदत होईल. Thank you. Stay active and stay fit.